कधी नाही येणारे पाहुणे.
यायला हातरून नेलं का रे वळून त्यांनी हातरून.
कधी नाही येणारे पाहुणे.
कुठं? अरे हे पार बिघाडलं ना ते आम्हा फार कोणी वाडा ते पडलं तुमची उडका आम्ही.
हस्तानपूर सोडलं.
गुडघा गेला ना आमचा पार.
याचा पार ना कशा बिघाडाय.
बसा बसा
बसायला कुठं टाक
चल इकडे.
बसा
इकडं वा. आल्याचा पाय फारच कामातून गेला का.
बसा.
बसा.
आता इथं पटांगणे.
ते आता इथं लय पटा करायला का बस गप बस बापून आता तिथं लय अडचण होती ना.
कधी नाही येणारे पाहुणे.
तुम्ही कुणाच्या देशात गेलते का?
नाही नाही कवाच कुणाच्या दारात मुत
आम्ही कुठे दारात कुठं गेलो नाही.
मार खायचं बोलू नको. लय कुत्री घ्यावानी मारते.
आपण कवा गेलो कुणा दारात?
मुताय काय म्हणला मग कवा गेलो ना.
मुख बागाय गेलो.
हा त्यांचं मुख बघाय वय.
नाही, तुम्हाला बसायला बस करते खोली.
केला केला
केला केला
तुमचा आजार तिथे तिथे झालं.
तर तर दिलं दिलं पिला काय
तुम्हाला पाणी दिलं. आहे का नाही?
आता गेलो ते रे, आता
हा पिला बाबा पिलो.
पाणी प्यायला का?
पर मागून गुळणी आणायच्या माग येतो पिला पोटभर.
हस्तानपूर सोडलं.
तुम्हाला त्या घरात पाणी दिलं, तुम्हाला तिथे चहा पाणी केला,
हा
दिला
मग तुम्हाला इथं पुन्हा
चिया
ताट.
चिया का
सकाळी प्यायला नव्हता काय?
हा पिलो सकाळी पिला ना का आपण तिकडे.
नको नको.
पाहुणे आले.
पाहुण्याला पाणी पाहिजे.
आल्यावर पावडे पाणी
दिल्ली हस्तानपूरचे पाहुणे देवाच्या दोरकेमध्ये आले.
या याच्यावर
आल्या पाणी पिलो रे बरं झालं.
तुम्हाला तिकडे सगळ्या गोष्टी केल्या.
हा
केला केला.
मंडळाला तुमच्या आभार झाले, तुम्ही लांबून पाय पाय आले.
हा खरे ना खरे.
आहे का नाही?
होय.
तिथे जेवण खाणं करणार तुम्ही.
आता जेवण म्हणलं हे चालतं का तुमच्यात? आयला मग जमत गाड्या.
तुमच्यासाठी आम्ही काय बी करू. हे बघा,
मी मसोबाच्या जत्रालाच येतो मग.
हा
हा
हे बघा, तुम्हाला जेवण खावणं करायचे ना,
हा बाकडे.
हा
म्हणून तिकडल्या खोलीतून तुम्हाला इकडे का आणलं माहिती का?
हा
कशामुळे करायचे?
तुम्हाला जेवण करायचे ना, हे बघा इथं संडास बाथरूम आहे.
हा
अरे किचन,
हा तिथं हागाय आली ते ह्याच्यात हागा मग म्हणते ती. हा ह्याच्यात हागायचे.
इथं किचन रूम आहे.
हा किती तर जाऊन मुतायचे. हा तिथं जेवायचे जेवायचे.
हा जेवायला.
तुम्हाला इथं किचन रूम मध्ये जेवण खावण्याची सगळी व्यवस्था आहे.
हा
तुम्हाला जेवण खावणं करायचे ना मग
हा
हा करायचं.
चला पुढच्या रूम मध्ये.
कधी न येणारे पाहुणे
घरात आहे का मोठी
देवाच्या दोरकेमध्ये आले.
मामाना
कधी नाही येणारे पाहुणे.
आता कुठं आहे?
काय होत आहे? बसा बसा आता, शेवटचं बसा.
बसा, बसायला बसकार चालला.
खाली बस, खाली बस. काय करते?
नाही मला बाई खेळ जाऊ देऊ नका. नाही मी बरा असाच लय सारखं उठून बसावं लागत आहे.
नाही नाही, नाही, आता शेवटचं बसा, शेवटचं बसा.
बर.
बसा पाहुणे हो, बसा.
तुम्ही तसं बसल्यावर मला फार सगळीच द्यायला.
असं होतं का?
हा, बसा बसा.
हा.
तुम्हाला बसायला नमस्कार केला, तुम्हाला पाणी दिलं, तुम्हाला चहा पाणी केलं, केलं का नाही चहा पाणी?
केला. दिलं ना. केलं केलं केलं. हा, केलं ना काय? प्याला किती प्याला चहा प्याला ना प्याला.
हा.
नाही तू पुढचं सांग, पुढचं सांग, तू पुढचं सांग ना का आम्ही चहा प्याला.
माया माग सारायला लागला.
तू पुढचं सांग.
कधी नाही येणारे पाहुणे.
हा, तू तसं नको करू, मला लगेच येते मग.
नाही नाही नाही, सांग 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 सांग.
हे बघ, तुम्हाला चहा पाणी केलं,
हा
केला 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 ना.
तुम्हाला बसायला बसकार केला, तुमचं सगळं आदर आतिथ्य केलं, तुमचं जेवण खावणं केलं का?
हा केले केले केले. जेवण खावणं केलेला का पाण्याचा पत्त्या नाही आणि कुशाला म्हणतोय जेवण खावणं केले.
कशाला पाणीच नाही लागा. अय, जेवलात का नाही?
हा चालय मागून तेल घालायला.
चहा पिला का नाही?
हा? थांब रे थांब.
आहे ना, बरीच उत्पन्न दिसते.
कुठं ते मागचे दोन आले रे, मागचे दोन आले रे.
विचार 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 विचार. जेवला का नाही?
हे अलीकडे अलीकडे उरसा अलीकडे ये.
जेवला का नाही?
माग म्हणतो जेवण खावणं त्याला त्याला घ्या ते.
जेवला जेवला.
इकडे ये, इकडे ये.
नाही का, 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 देणार लागलं.
या.
विचार विचार जेवला.
नाही नाही, तू काय म्हणला? आम्ही जेवण केले नाही का?
जेवला. हा हा.
आम्ही जेवण ये एक, ये एक, ये, ये, ये. होता काय हे त्यांच्यात
यातच
अरे तू माझ्या बापचा नाही का? नाही रे, तू काय याला मध्ये आणणार रे?